अकोल्यात नुकताच एक आगळा वेगळा विवाह पार पडलाय. एका सासूने आपल्या विधवा सुनेचं कन्यादान करत तिचा पुनर्विवाह घडवून आणलाय. लता बाहेकर असं या आदर्श घालून देणाऱ्या सासूचं नाव आहे.
माझा मुलगा 3 वर्ष अगोदर वारला, तर त्याला 2 मुलं आहेत. ते 2 मुलाचा सांभाळ करण्यासाठी मी माझ्या सुनेचं डबल लग्न करून देत आहे. ती माझी सून नसतात, आता सून, पहिले सून होती, आता मुलगी आहे. मुलगी म्हणून मी तिचं लग्न करून राहिली.
विशेष म्हणजे महेंद्र पेटकर या युवकानंही एका विधवेला तिच्या दोन मुलांसह स्वीकारत समाजासमोर एक अनोखा आदर्शच ठेवला आहे.